दोन दिवसापूर्वी नाशिक शहरामध्ये, नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवसेना आणि मनसे या दोघांचा एकत्रित क्रांती मोर्चा होता. तो मोर्चा होता भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आणि त्या मोर्चामधून सरकारला डायरेक्ट वॉर्निंग देण्यात आली. ती वॉर्निंग होती, या ठिकाणी ज्याप्रमाणे नेपाळमध्ये झालं असं इथंही होऊ शकतं, आम्ही नेपाळकडनं प्रेरणा या आंदोलनाची घेतली आहे, असं त्या ठिकाणाहून बोललं गेलं. आणि त्याच्यानंतर एका दिवसामध्येच प्रकाशजी महाजन यांचा राजीनामा, म्हणजे मनसेमधील एक वरिष्ठ नेते प्रकाशजी महाजन यांचा राजीनामा नेमका का झाला, याचं जे एक महत्त्वाचं कारण आहे, महत्त्वाचं मेन कारण आहे, आपल्याला त्या विषयावरतीच आज या व्हिडिओमधून चर्चा करायची आहे. मित्रांनो मित्रांनो सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. बघा, हा एखादा पक्ष असो किंवा एखादी चळवळ असो, चळवळ, पक्ष, कोणतीही गोष्ट असो, त्याचा काहीतरी उद्देश असतो. एका उद्देशावरती किंवा एका हेतूवरती ते संघटन, ते संघटना, ते चळवळ हे काम करत असते. आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी संघटन म्हटलं तर शिवसेना होती, पण त्या शिवसेनेची आज अवस्था कशी झाली आहे, त्या शिवसेनेचं जे मुळामध्ये वर्म होतं हिंदुत्ववादी, तो जो प्राण होता तो प्राणच त्यामध्ये राहिला नाही, म्हणून त्यामध्ये विद्रोह झाला. आणि तो विद्रोहाला जे दुसरी पार्टी आहे शिवसेना शिंदे साहेबांची, त्या सेनेला लोकांनी अक्षरशः डोक्यावरती घेतलं. कारण काय, त्यांनी शिवसेनेचं वर्म मर्म हे जोपासलं आणि त्यांनी हिंदुत्वाची कास धरली आणि त्यांनी कामातून दाखवून पण दिलं की ही खरी हिंदुत्ववादी संघटना आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सेना सुद्धा बाळासाहेबांच्या पायावर पाय मारून उभा होती. एक मराठी अस्मिता आणि हिंदुत्व ह्या दोन गोष्टी घेऊन मनसेनं महाराष्ट्रामध्ये काम करायला सुरुवात केली. पण सुरुवातीपासूनच म्हणजे भूमिका आहे ती भूमिका चढ उताराची वेगवेगळी ही अशी दिसून आली, असं हे माझं मत नाही, असं महाराष्ट्रामधील असंख्य असे विश्लेषक हेच बोलतात. आणि कालपासून तर अलग अलग वेगळ्या वेगळ्या खूप महत्त्वाच्या बातम्या येऊन गेल्या मित्रांनो यावर. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या सेने एकेकाळी शिवसेनेचे मतं सुद्धा वळवले होते हिंदुत्व आणि मराठी या मुद्द्यावरती. पण ह्या सर्वांचं दुखणं काय आहे माहिती? कारण यांच्याकडे खासदार नाहीत, आमदार नाही, मग नेमकं आता टेंडर तरी असायला पाहिजे असं हे लोक आता बोलतात. पण नेमकं आता प्रकाशजी महाजन यांनी यांना सोडचिठ्ठी दिली आहे, नेमकं कारण काय?
यामध्ये पण लोक कारण हे वेगळे वेगळे सांगतात, पण मुळात जे कारण आहे ते कारण खुद्द प्रकाशजी महाजन यांनी सांगितलंय. तुम्हाला मी तो व्हिडिओ शेवटला ऐकवतो. बघा, गंगेविषयी महाकुंभाविषयी raj thackeray काय बोलले होते? एकेकाळी हनुमान चालिसावरनं महाराष्ट्र जागवणारे आणि हिंदुत्वाची एक बुलंद तोफ असं यांच्याकडे लोक पाहायचे. पण नेमकं त्यांनी गंगेविषयी काय बोललं होतं, महाकुंभाविषयी काय बोललं होतं? आ त्यानंतर पहलगामचा जो काही हल्ला झाला होता त्या हल्ल्यावरती अनपेक्षित अशी भूमिका ही राज ठाकरेंची होती. या ठिकाणी भारताची, हिंदुत्वाची, हिंदूंची बाजू घेऊन असदुद्दीन ओवैसी सारखा एक मुस्लिम नेता समोर येऊ शकतो, सरकारच्या पाठीमागं उभा राहू शकतो आणि सरकारला एकही प्रश्न न विचारता सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू शकतो, तोही असदुद्दीन ओवैसी हा लोकांनी बघितलाय आणि त्या ठिकाणीच सरकारला प्रश्न विचारणारे raj thackeray सुद्धा लोकांनी बघितलेले आहेत. त्यावेळेस त्या काळामध्ये लोकांनी अक्षरशः डोक्यावरती ओवैसीला घेतलं, पण त्याच ठिकाणी लोकांनी ठाकरेवरती टीका सुद्धा केली. ती बदलती भूमिका गंगेविषयी असेल किंवा पहलगामच्या टेररिस्ट अटॅकवरची असेल, त्या दोन्हीही भूमिका या अतिशय ह्या हिंदुत्वाच्या विरोधामध्ये होत्या, असं वैयक्तिक मत हे स्पष्ट प्रकाशजी महाजन यांचं आहे. एक चांगलं नेतृत्व, एक वयस्कर असा माणूस, प्रौढ माणूस, तो माणूस आतापर्यंत चळवळीमध्ये जगलाय आणि मनसेमध्ये जी काही ह्यांची भूमिका असते ती भूमिका वारंवार ते स्पष्ट करायचे. त्यांनी मोठे मोठे नेते त्यांनी अंगावर सुद्धा घेतले होते. म्हटलं राणेंचं मॅटर त्यांनी अक्षरशः त्यांनी अंगावरती घेतलं राणेंना. पण यातनं जे काही झालं ते अतिशय भयंकर झालं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची भूमिका डावलली गेली, त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं सुद्धा नाही. मग आता एका खऱ्या सच्चा हिंदू प्रेमी, राष्ट्रप्रेमी एका आपल्या संस्थेमध्ये किंवा आपल्या पक्षामध्ये ज्या व्यक्तीनं आपली हयात घालवली त्या व्यक्तीला दुर्लक्ष करायचं कारण नेमकं काय? आणि नेमकं आता उद्धव ठाकरे, raj thackeray हे दोघं एकत्रित यावं, जो काय हिंदुत्वाचा विचार आहे, हिंदुत्व परत एका ट्रॅकवरती येईल, हिंदुत्व, मराठी अस्मिता, आपलं राज्य, आपला देश, ही भूमिका किंवा ही भावना परत लोकांमध्ये जागृत होईल आणि परत हे गाडी हे बरोबर ट्रॅकला येईल असं महाजनांना प्रामाणिक वाटत होतं. पण हे झालं काय, दोघं भाऊ एकत्र आले आणि ते दोघं भाऊ एकत्र येऊन केलं काय, डायरेक्ट नाशिकमध्ये क्रांती मोर्चा, तेही सरकारच्या विरोधामध्ये. या ठिकाणी आता प्रश्न असा पडतो, भ्रष्टाचाराविषयी नेमका आवाज उठवते कोण?
आणि या ठिकाणी जे काही नाशिकमधलं जे काही मोर्चा घडला तो मोर्चा हे तिसरं कारण आहे. ते कारण म्हणजे प्रकाशजी महाजनांना तर राहवलंच नाही. ते बोलले आता इथं राहून जे आपली काही वरले सोरले इज्जत आहे ते सुद्धा आता राहणार नाही, म्हणून त्यांनी काल निर्णय घेतला आणि त्यांनी पक्षातनं हे बाहेर आले. एकाही क्षणाचा विचार न करता परत न जाण्यासाठी त्या माणसानं पक्ष सोडला आणि ते आपल्या भूमिकेवरती ठाम राहिले आणि त्यांनी आपल्या बोलण्यातून हे स्पष्ट करून सांगितले. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या.
एवढ्यासाठी आलेलो आहे की कुठंतरी आपण आता थांबलं पाहिजे ही भावना गेली काही दिवसापासून माझ्या मनात सारखी येत आहे. खरं म्हणजे मी गंगेला बोल लावला त्यावेळेसच थांबायला पाहिजे होतं. खरं म्हणजे मी पहलगामच्या वेळेसच थांबायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस मला असं वाटलं की कुठंतरी काहीतरी सुधारणा होईल. व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट नव गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही, विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली. माझ्या कामाचे कौतुक नाही, पण म माझ्या हातून ज्या चुका झाल्याच नाही त्याचे बोल मला लावण्यात आले. जे माप माझ्याकडून घडलेच नाही त्याचे प्रायश्चित्त मला देण्यात आले. खरं म्हणजे मी फक्त अमितजी यांचा थोडा अपराधी आहे. मी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या सभेत हे शब्द दिला होता की अमितजी, मी तुमच्यासोबत काय तुमच्या मुलासोबत देखील मी काम करेन, पण दुर्दैवाने परिस्थिती अशी आली की मी दिलेला शब्द पाळू शकत नाही. अमितजी, तुम्ही मला समजून घ्याल असं मला वाटतं. कधी कधी माणसाच्या क्षमतेप्रमाणे योग्यतेप्रमाणे त्याला मिळत नाही, हा नशिबाचा एक मी भाग समजलो. असंख्य मनसैनिकांनी माझ्यावर मनापासून प्रेम केलं, वेळोवेळी माझ्यासाठी ते सर्वार्थाने धावून आले. त्या सर्व मनसैनिकाचा मी कायमचा ऋणी राहील. पण मला असं वाटतं की आता आपण इथं थांबलं पाहिजे, कुठंतरी या मनोरुग्ण अवस्थेतून बाहेर आलं पाहिजे.
हल्ली मित्रांनो नेत्यापेक्षा कार्यकर्तेच खूप कन्फ्यूज आहेत. एखादी विचारधारा च्या पाठीमागे राहून, विचारधारा समोर घेऊन ते नेत्यांच्या पक्षाच्या पाठीमागे हे खंबीरपणे उभे असतात. पण आपलाच नेता किती भूमिका बदलतो, किती नवीन नवीन मुद्दे बदलतो, म्हणजे नेमका मुद्दा घ्यायचा कुठला, हिंदुत्व पकडायचं की सोडायचं, अशा अनेक असंख्य प्रश्न हे अनेक कार्यकर्त्यामध्ये या ठिकाणी आढळून येतात. कारण जो भ्रमनिरास लोकांचा होतोय याची सुरुवात तर उद्धव साहेबांनीच केली आहे. पण या दोघांकडनं एक तुम्हाला उदाहरण या ठिकाणी भेटू शकतं, ते म्हणजे शरीरामध्ये आत्मा जसं गरजेचं असतो तसंच आपल्या पक्षामध्ये सुद्धा पक्षाची जी वीट आहे, तो उद्देश आहे, तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो. याचं उदाहरण म्हणजेच प्रकाशजी महाजन यांचा कालचा राजीनामा, सोडचिठ्ठी. आता हा फक्त एक इशारा होता, त्या पक्षाला इशारा होता की ते पक्ष अशा भूमिका बदलतात, त्यांना हा गर्भित इशाराच आहे. त्यामुळे पक्ष कोणतेही असो त्यांनी आपल्या जी भूमिका आहे त्यावरती ठाम असायला हवं, एवढंच आपण या ठिकाणी सांगू इच्छितो मित्रांनो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.